अर्जुन अशोक वाघमारे यांनी महापालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वाघमारे यांनी सांगितले की, माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला प्रहार संघटनेनं दिलेलं पाठबळ अमूल्य आहे. बच्चूभाऊ कडू, अजितभाऊ कुलकर्णी आणि अयाज शेख, फिरोज शेख यांचे मी मनःपूर्वक आभार मानतो. त्यांनी माझ्यासाठी गेली अकरा वर्ष लढा दिला. वाघमारे यांच्या मते गेली अकरा वर्ष महानगरपालिका त्यांना नोकरी नाकारत आहे. एका खोट्या व्यक्तीला वारसदार दाखवून नोकरी देण्यात आली आणि ती व्यक्ती चार वर्ष काम करून पगार घेऊन निघून गेली. खरा वारसदार असूनही आम्हाला नोकरीसाठी पात्र मानलं जात नाही. महानगरपालिका यावर कोणतेही समाधानकारक उत्तर देत नाही. आम्हाला सतत टाळाटाळ करून छळलं जात आहे, असं त्यांनी सांगितले. या संघर्षामुळे त्यांची आर्थिक आणि मानसिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. आमच्या जगण्याची लढाई इतकी कठीण झाली आहे की आत्महत्येसारखं टोकाचे विचारही मनात येतात. तरीसुद्धा महापालिकेला याची जाणीव होत नाही. इथले अधिकारी व व्यवस्थापन पूर्णपणे भ्रष्ट आहे, अशी टीका वाघमारे यांनी केली आहे. महानगरपालिकेतील अन्याय व भ्रष्टाचाराविरोधात प्रहार संघटनेच्या वतीनं आज जाहीर निषेध करण्यात आले. प्रहार संघटनेच्या माध्यमातून लढत राहू. बच्चूभाऊ कडू, अजितभाऊ कुलकर्णी, अयाज शेख, फिरोज शेख यांच्यासारखे लढवय्ये सोबत आहेत, हीच आमच्यासाठी मोठी ताकद आहे.
तर मी अर्जुन अशोक वाघमारे. मी खरोखर आज इतका ऋणी आहे प्रहार संघटनेचा की प्रहार संघटनेचे आयाज शेख म्हणा, फेरोज शेख म्हणा किंवा आमचे अजित भाऊ कुलकर्णी म्हणा व बच्चू भाऊ कडू, ह्या सगळ्यांचा मी इतका आभारी आहे की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, ज्याला अकरा वर्ष झालं ही भ्रष्ट महानगरपालिका छळ करत आहे, एका खोट्या व्यक्तीला वारसदार दाखवून तिने नोकरी दिलेलं चालतं, ती चार वर्ष काम करून ती पगार घेऊन बाजूला सरकते हे चालतं, पण आम्ही आम्ही खरे वारसदार असताना, आम्ही आमच्या आईसाठी नोकरी मागत असताना ह्या महानगरपालिकेला ते द्यायची प्रोव्हिजन नाही असं उत्तर देऊन आम्हाला अकरा वर्ष झालं ताणवलं जातं. आज आमची परिस्थिती इतकी बिकट आली की आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिला नाही, तरी ह्या महानगरपालिकेला जाग येत नाही आहे. ही महानगरपालिका इतकी भ्रष्ट झाली आहे आणि इथले अधिकारी की काही विचारायला नको. तरी मला कोण मदत करत नसताना ह्या प्रहार संघटनेने जे माझ्यासाठी आजपर्यंत अकरा वर्ष झालं ते जे माझ्यासोबत आहेत त्यांचा खरोखर मी खूप ऋणी आहे. जय हिंद, जय भारत.